हस्तोत्तानासन अवस्था. हात कोपरात सरळ, पाय गुडघ्यात सरळ, कमरेतून फक्त पाठीमागे.
आम्ही केले वा तेरा तेरा केले.
तीन. पादहस्तासन अवस्था.
बोट पकडा.
हाताची तळवे पायाच्या तळव्यांच्या आजूबाजूला जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा. नाही टेकले चालते, मात्र पाय गुडघ्यात सरळ, कपाळाचा तोल गुडघ्यांकडे, श्वसन संथ. चार. डावा पाय पाठीमागे, उजव्या पायाचा तळवा आणि हातांची तळवे सरळ रेषेत. उजव्या पायाचा तळवा, हातांची तळवे सरळ रेषेत, मान जास्तीत जास्त वर. वाम अश्वसंचालनासन याला म्हटलं जातं. वाम अश्वसंचालनासन. पाच. पर्वतासन अवस्था. टाचा जमिनीला टेकलेल्या, पाय जोडलेले, टाचा जमिनीला टेकलेल्या, पाय जोडलेले, पाय गुडघ्यात सरळ, हनुवटी कंठामध्ये दाबलेली, जालंधर बंध बांधलेला आहे आणि शरीराची पर्वताप्रमाणे अवस्था, पर्वतासन अवस्था. सहा. अष्टांग नमनासन अवस्था. आठ अंग जमिनीला टेकवायचे आहेत. कोणते आठ अंग? दोन पायाची बोट, दोन गुडघे, दोन हातांची तळवे, छाती आणि कपाळ. छाती आणि कपाळ जमिनीला टेकलेलं. अष्टांग नमनासन अवस्था.
याच्या
छातीमध्ये दाब निर्माण होईल, असह्य थोडस वाटेल.
याच्यानंतर भारी झाले असते हे क्रमांक असे खटखट खट पन्नास
सात. भुजंगासन अवस्था. मागे टाचा जोडलेल्या, गुडघे जोडलेले, पायाच्या बोटांची नख जमिनीला असतील, पायाच्या बोटांची नख जमिनीला, टाचा सुद्धा जोडलेल्या, मान जास्तीत जास्त वर. आपल्या टाळूच्या वरील छताचा भाग किंवा आकाशाचा भाग टाळूच्या वरील पाहण्याचा प्रयत्न. भुजंगासन अवस्था. आठ. पुन्हा पर्वतासन अवस्था. आता रिव्हर्स आपण त्याच आसनांमध्ये पुन्हा येतो. पर्वतासन अवस्था. टाचा जमिनीला, पाय जोडलेले, पाय गुडघ्यात सरळ, हनवटी कंठामध्ये लावलेली, पुन्हा श्वसन संथ. नऊ. आता दक्षिण अश्वसंचलन आसन. मगाशी आपण उजवा पाय समोर होता, आता डावा पाय समोर, दोन्ही हातांचे तळवे आणि डाव्या पायाचा तळवा एका सरळ रेषेत, मान जास्तीत जास्त वर, दक्षिण अश्वसंचालन. दहा. पुन्हा पाद हस्तासन अवस्था. हाताची तळवे पायाच्या तळव्यांच्या आजूबाजूला, कमीत कमी बोट तरी टेकवण्याचा प्रयत्न, मात्र पाय गुडघ्यात सरळ आणि मानेचा तोल कुठं? गुडघ्याच्या कडे. अकरा.
हस्तोत्तानासन. कमरेतून जास्तीत जास्त पाठीमागे. पाय गुडघ्यात सरळ असले पाहिजे, हात कोपऱ्यात सरळ, शरीराचा तोल मागच्या दिशेला आणि श्वसन मात्र संथ. आराम. पुन्हा नमस्कार अवस्था. एक बारा ते.